ते जशी जशी ती गार होईल खीर तशी तशी ती दाट होत जाते. आता बघा, ही एवढी थोडीशी पातळ वाटते ना, पण ती नंतर बरोबर दाट होईल. नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काय बनवतोय, तर आज आपण तांदळाची खीर बनवतोय. तर त्यासाठी बघा मी काय काय साहित्य घेतलं आहे. तर हे 3-4 चमचे म्हणजे जवळजवळ तांदूळ आहेत, म्हणजे पाव वाटीपेक्षा थोडेसे कमी आहेत. तेवढीच मी साखर घेतली आहे, कारण दूध आपण आटवणार तर त्याच्यात ऑलरेडी गोडपणा येतो ना, त्यामुळे आपण आपल्या चवीप्रमाणे टाकायची आहे साखर. हे मी थोडंसं दूध त्याच्यात केशर मिक्स केलं आहे. हे थोडे 4 काजू आणि 4 बदाम मी हे भिजत टाकले होते. आणि ही वेलची जायफळ पूड आहे. नंतर हे थोडेसे बदाम पिस्त्याचे काप आहेत, हे काजू आहेत आणि बदामाचे काप आहेत आणि ही चारोळी आहे. तर चला तर आपण आता सुरुवात करूया. आणि हे थोडंसं मी साजूक तूप घेतलं आहे, ते मला चमचाभर लागेल. तर आता आपण काय करूया आधी, तर हे बदामाचे सालं काढून घेऊया. हे पाण्यात भिजवल्यामुळे पटापट ह्याची सालं येतात बघा ना. तर हे मी आंबेमोर घेतलं आहे बघा तांदूळ, आणि किती बारीक आणि हा खूप म्हणजे सुगंधित तांदूळ आहे बघा, किती सुंदर ह्याचा सुगंध येतोय. तर असे आंबेमोहर किंवा बासमती किंवा इंद्रायणी असा जो सुवासिक तांदूळ आहे तो आपण खिरीसाठी वापरतो, त्यामुळे खिरीला आपल्या अगदी छान चव येते. आता आपण काय करतोय, तर हे तांदूळ मी अशा धुवून घेते, थोड्याला निथळून घ्यायचं आहे. ऑन करते. आणि याच्यात मी हे चमचाभर तूप टाकलंय. तूप गरम झालंय, त्याच्यात आता हे सगळे चारोळी, काजू, पिस्ता हे याच्यात थोडेसे गरम करून घेऊया तळून. म्हणजे का माहिती आहे, तर हे जे नरम असतात ना ड्रायफ्रूट्स, तर ते थोडेसे कुरकुरीत होतील आणि आपल्या खिरीमध्ये ते दाताखाली इतके छान लागतात ना खाताना खीर. तसे आपण जरासे हे परतून घेऊया तुपात, साजूक तुपात. गेले, आपण आता हे काढून घेऊया. बघा मस्त सुगंध आलाय ड्रायफ्रूट्सचा.
हे तांदूळ आहेत, हे मंद गॅसवर थोडे परतून घेऊया. हे तांदूळ अगदी गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया, कारण ह्याने तुपात परतल्यामुळे ह्याचा छान खिरीला आपल्या स्वाद खूप छान येतो ही खीर खाताना. वाव, मस्त सुगंध आलाय. हे मंद गॅस ठेवलाय मी.
खूप छान आलाय सुगंध.
हो. ही खीर जी आहे ना, ही आपण आता ह्या कुकरमध्ये शिजवायची आहे. मस्त होते अगदी छान खीर. कोकणात आम्ही जी खीर बनवतो त्याच्यात आम्ही ओला नारळसुद्धा घालतो, म्हणजे त्याचा चव ओला नारळाचा तो त्या खिरीत आम्ही थोडासा मिक्सरमध्ये बारीक करून घालतो, त्याने पण छान चव येते. पण आता इथे मी ओला नारळ नाही वापरला आहे. कलर बदलला आहे, मस्त खरपूस छान भाजले तांदूळ. तर मी गॅस बंद केला आहे. आणि हे आता आपण थोडे थंड करून घेऊया. तांदूळ जे घेतले होते परतून साजूक तुपात, ते आता आपण थोडे थंड झाल्यावर, गार झाल्यावर वाटून घेऊया. आणि त्याच्याबरोबर आपल्याला हे 4 काजू आणि 4 बदाम सोललेले ते पण ह्याच्यात घालूया. म्हणजे ह्याने खिरीला थिकनेसपणा पण येईल आणि त्याचा स्वाद पण छान लागेल. ह्या कुकरमध्येच हे अर्धा लिटर दूध आहे, ते साईसकट ओतलंय बघा. लिटर दूध मी ह्या पातेल्यात तापवून थंड केलेलं होतं. आता बघा, तांदळाचं आपलं मस्त असं जाडसर त्याच्यात हे तांदूळ आणि काजू बदामचे हे जाडसर आपण जे भरड केले ते टाकूया याच्यात. चांगले ढवळून कुकरच्या शिट्ट्या करून घेऊया दोन, मंद गॅसवर. लो ठेवलं आहे मी. आले. वा, बघा, आता आपण ह्याच्यात हे दूध टाकूया केशरयुक्त. गॅस ऑन करते मी. हे ड्रायफ्रूट्स टाकूया. बघा किती मस्त दाट रबडीसारखी झाली आहे खीर आपली. साखर मी आधी थोडीशीच टाकते, कारण दूध पण गोड असतं ना. झाली आहे आपली खीर, मस्त एकदम दाट झाली आहे. आणि आता हे आपण थोडी वेलची जायफळ पूड टाकली त्याच्यात. वा, आणि हे वरून आता मी थोडे पिस्त्याचे आणि काजूचे काप. आणि मी आता गॅस बंद केला आहे बघा. आता ही आणखीन घट्ट होईल. अशी आपली ही तांदळाची खीर तयार झाली आहे. आणि आता खूप गरम आहे ही, थोडी थंड झाल्यावरती आणखीन मस्त होईल. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर please like, share and comment करा. चॅनलवर कोणी नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आता आपण पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.